नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चं लाईव्ह आहे. दुपारच्या बातम्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक नवीन ब्रेकिंग बातमी घेऊन तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत. ही बातमी आहे ती म्हणजे वाल्मिक कराडच्या संपत्तीची ED चौकशी करण्याच्या संदर्भामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली होती. त्या संदर्भात काही दिवसांपूर्वीच ही याचिका दाखल करण्यात आली होती RTI activist Ketan Tirodkar यांच्याकडनं आणि याच्यामध्ये त्यांनी पोलीस जे विभाग आहे ते म्हणजे SIT जे तपास करता आहेत Santosh Deshmukh खून प्रकरणाचा त्यांना, तसंच इलेक्शन कमिशनला आणि महाराष्ट्र सरकार यांना प्रतिवादी केलं होतं. या संदर्भामध्ये आज सुनावणी घेण्यासाठीची तारीख देण्यात आली होती. म्हणजेच केतन तिरोडकर यांनी दिलेली ही जी याचिका आहे ती सुनावणीसाठी घ्यायची की नाही याच्याबद्दल निर्णय घेण्यासाठी कोर्टासमोर ही याचिका आणण्यात आली. त्यावेळेस कोर्टानं या याचिकेवर सुनावणी घ्यायला नकार दिलेला आहे. याचिकाकर्त्याचा हेतू यातनं स्पष्ट होत नाही असं म्हणत कोर्टानं ही सुनावणी घेण्यासाठी नकार दिलेला आहे. तसंच वेगवेगळे अनेक मुद्दे याच्यामध्ये सहभागी केल्याचं सुद्धा कोर्टानं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये मागणी करण्यात आली होती ते म्हणजे की या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच्या संपत्तीची तर चौकशी व्हायला हवी, पण त्याचबरोबर एका कॅबिनेट मंत्र्याचा सुद्धा नाव या सगळ्या प्रकरणाशी जोडलं गेलेलं आहे. त्याचे आणि वाल्मिक कराडच्या चे सुद्धा काही म्हणजे आर्थिक संबंध आहेत, एकमेकांच्या कंपन्या आहेत आणि त्यामुळे सुद्धा या सगळ्या प्रकरणाची चौकशी ED मार्फत करण्याची मागणी या याचिकेतनं करण्यात आली होती. पण ही याचिका आज कोर्टानं फेटाळून लावलेली आहे. त्याचबरोबर या सगळ्यामध्ये आणखीन एक मागणी करण्यात आली होती ते म्हणजे की हा जो तपास आहे म्हणजे Santosh Deshmukh खून प्रकरणाचा जो तपास आहे तो तपास SIT करत असताना हायकोर्टाच्या देखरेखीखाली हा व्हायला हवा अशी सुद्धा मागणी करण्यात आली होती. पण ही याचिकाच फेटाळल्यामुळे यातले सगळे मुद्दे जे आहेत ते फेटाळण्यात आलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे याच्यातनं याचिकाकर्त्याची जी उद्देश आहे किंवा याचिकाकर्त्याचा हेतू काय आहे या याचिकेच्या माध्यमातून हे स्पष्ट होत नाही, म्हणून आपण ही याचिका फेटाळत असल्याचं कोर्टानं सांगितलं होतं. आणि त्याचबरोबर केतन तिरोडकर ज्यांनी ही याचिका दाखल केली होती कोर्टात त्यांना कोर्टानं 20,000 रुपयाचा दंड ठोठावलेला आहे. त्यानंतर याचिकाकर्त्यानं आपली ही याचिका मागे घेतलेली आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की वाल्मिक कराडला आतापर्यंतच्या या काळामध्ये मिळालेला हा पहिला दिलासा आहे. असं असलं तरी सुद्धा वाल्मिक कराडच्या संपत्तीची ED चौकशी करण्याची मागणी ही काही फक्त केतन तिरोडकर यांनीच कोर्टात केलेली नाहीये, तर त्या वाल्मिक कराडच्या चौकशीची मागणी ED चौकशी का होत नाही असा सवाल हा सुप्रिया सुळे यांनी सुद्धा उपस्थित केला होता. वाल्मिक कराडची पुणे त्याचबरोबर बीड या भागामध्ये असलेली जी प्रॉपर्टी आहे, वाल्मिक कराडच्या नावावर असलेली प्रॉपर्टी, वाल्मिक कराडच्या पत्नीच्या नावावर असलेली प्रॉपर्टी, दोन्ही पत्नीच्या नावावर असलेली प्रॉपर्टी याच्या संदर्भामध्ये उल्लेख करत एवढी मोठी प्रॉपर्टी जी आहे ती प्रॉपर्टी कशा पद्धतीनं वाल्मिक कराडनं उभारलेली आहे, खंडणीच्या पैशातनं ही प्रॉपर्टी उभारलेली आहे का वाल्मिक कराडनं, असा सवाल उपस्थित करण्यात आला होता. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की वाल्मिक कराडचा जेव्हा सीआयडीनं ताबा घेतला होता त्यावेळेस सुद्धा सीआयडीनं जी काही कारणं दिली होती वाल्मिक कराडची कोठडी मिळवण्यासाठी त्यातही त्यांनी याबद्दलचा उल्लेख केला होता. पण वाल्मिक कराडला आतापर्यंत ईडीची नोटीस का गेली नाही असा सवाल उपस्थित करत सुप्रिया सुळेंनी देखील हा मुद्दा उचलला होता. त्यानंतर काही दिवसानंतर Ketan तिरोडकर यांनी मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. ही याचिका सुनावणी झाली नाही, याचिका स्वीकारायची की नाही याच्या संदर्भामध्ये आज कोर्टामध्ये ही याचिका आणण्यात आली तेव्हा साफ कोर्टानं ही याचिका सुनावणीसाठी फेटाळलेली आहे. विशेष म्हणजे याच्यामध्ये RTI activist Ketan Tirodkar यांना सुद्धा दंड झालेला आहे. पण जर आपण पाहिलं तर यातनं वाल्मिक कराडला दिलासा मिळालाय असं म्हटलं जात असलं तरी सुद्धा हा वाल्मिक कराडला मिळालेला पूर्ण दिलासा नाही, कारण कोर्टानं जी याचिका आहे केतन तिरोडकरांची त्याची सुनावणी घेण्यासाठी नकार दिलेला आहे, कारण याचिकाकर्त्याचा हेतू स्पष्ट होत नाही असं म्हटलेलं आहे. या संपूर्ण जर आपण ही पिटिशन पाहिली तर या पिटिशनमध्ये काही वेगवेगळे मुद्दे होते, जसं की कॅबिनेट मंत्री Walmik Karad यांची असलेली प्रॉपर्टी, त्यांचे असलेले आर्थिक लागेबांधे याच्याबद्दलचा उल्लेख करण्यात आलेला आहे. विशेषत्वानं का या ईडी चौकशी व्हायला हवी असं म्हणत असतानाच कॅबिनेट मंत्र्याच्या नावावर म्हणजे कॅबिनेट मंत्री आणि वाल्मिक कराडचे असलेले संबंध याच्यामुळेच ही ईडी चौकशी व्हायला हवी अशी मागणी करण्यात आली होती. त्याचबरोबर कॅबिनेट मंत्र्याचा आणि वाल्मिक कराडचे आर्थिक संबंध असल्याने या सगळ्या तपासामध्ये दबाव येतो आहे असं कारण सुद्धा याच्यामध्ये देण्यात आलं होतं. अशा पद्धतीची कारणं दिल्यामुळेच कुठेतरी ही याचिका फेटाळली गेलेली आहे. पण जर आपण सीआयडीनं कोठडी घेतली होती अगदी सुरुवातीला जेव्हा Walmik Karad 31 डिसेंबरला सरेंडर झाला होता आणि त्यानंतर त्याला कोर्टासमोर हजर करण्यात आलं होतं, त्यावेळेस एक उल्लेख केला होता ते म्हणजे की वाल्मिक कराडची जी प्रॉपर्टी आहे त्याच्याबद्दलची माहिती मिळवायची आहे. वाल्मिक कराडची ही प्रॉपर्टी म्हणजे भारतामध्ये आहे, भारताच्या बाहेर आहे का याच्याबद्दलची माहिती मिळवायची आहे. वाल्मिक कराडनं जी प्रॉपर्टी जमवलेली आहे ती प्रॉपर्टी त्याने कशा पद्धतीनं उभारलेली आहे याच्याबद्दलची माहिती मिळवायची आहे. खंडणीच्या पैशातनं वाल्मिक कराडनं आपली प्रॉपर्टी उभारली आहे का याच्याबद्दलची माहिती मिळवायची आहे. अर्थात इतरही काही उल्लेख होते, त्यावेळेस सुदर्शन घुले फरार होता, त्याच्या चौकशीसाठी ही प्रॉपर्टी हवी आहे. Walmik Karad हा सराईत पद्धतीने गुन्हे करतो आहे आणि त्याचे जे इतर साथीदार आहेत त्यांचा शोध घ्यायचा आहे म्हणून वाल्मिक कराडची कोठडी हवी आहे, अशा इतरही मागण्या या म्हणजे वाल्मिक कराडची कोठडी मागत असताना सीआयडीनं केली होती. पण प्रॉपर्टीच्या अनुषंगानं म्हणून महत्त्वाच्या गोष्टींचा आपण उल्लेख केलेला आहे. त्यामुळे कुठेतरी ईडी चौकशी किंवा वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टीची चौकशी यातनं काही वाल्मिक कराडची म्हणजे सुटका झालेली नाहीये. वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टीची चौकशी तर सीआयडी कडनं होतच राहणार आहे. त्याचं कारण आहे ते म्हणजे की खंडणी प्रकरणातनं वाल्मिक कराडनं या सगळ्या गोष्टी उभारलेल्या आहेत का याच्याबद्दलचा तपास करायचा आहे, हे त्यांनी अगदी सुरुवातीला वाल्मिक कराडची कोठडी मागत असताना दिलेलं कारण आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराडनं खंडणी हे एक प्रकरण समोर आलेलं आहे, पण याच्या आधी दाखल झालेल्या खंडणी प्रकरणातल्या पैशातनं वाल्मिक कराडनं प्रॉपर्टी घेतलेली आहे का हे सुद्धा तपासायचं आहे. हा जर मुद्दा लक्षात घेतला तर याच्या आधीच्या गुन्ह्यांच्या अनुषंगानं सुद्धा प्रॉपर्टी ची चौकशी होणार आहे वाल्मिक कराडची, जी सीआयडी कडनं सुरू असल्याचं देखील म्हटलं जात आहे. म्हणजे कुठे कशा पद्धतीनं बँक अकाउंट्स आहेत, कशा पद्धतीनं प्रॉपर्टी घेतलेल्या आहेत, या सगळ्याची चौकशी ही सीआयडी कडनं तेव्हाही सुरू होती आणि ती आत्ताही सुरू आहे. त्यामुळे कुठेतरी एक प्रकारे वाल्मिक कराडच्या संपत्तीची चौकशी होते, पण ईडी चौकशीचा आता वाल्मिक कराडची होणारच नाही का? तर वाल्मिक कराडला याच्या आधी नोटीस गेली होती, पण त्याची ईडी चौकशी झाली नव्हती. ती का नाही झाली, ईडीनं का नाही वाल्मिक कराडची चौकशी केली, असे सवाल लोकप्रतिनिधींनी उपस्थित केले होते. त्या दृष्टीनं जर विचार केला तर ही याचिका दाखल केली होती आरटीआय ॲक्टिव्हिस्ट असलेल्या केतन तिरोडकर यांनी आणि त्याच्यामध्ये मल्टीपल पर्पजेस दिले होते, वेगवेगळी कारणं दिली होती आणि त्यामुळे मल्टिपल रिझन्स दिले होते का ईडी चौकशी व्हायला हवी किंवा का ईडी चौकशीसाठीचा निर्णय घ्यायला हवा याच्याबद्दल. पण प्रत्यक्ष जर आपण पाहिलं तर walmik karad सारख्या व्यक्तीकडे, एक सर्वसामान्य व्यक्तीकडे इतकी मोठी प्रॉपर्टी कशी आली असा सवाल लोकप्रतिनिधींनी सुद्धा उपस्थित केलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर जर तक्रार दाखल झाली किंवा ईडीला वाटलं किंवा याच्या आधी ज्या खंडणीच्या संदर्भातले गुन्हे दाखल आहेत त्याच्या अनुषंगानं ईडी कोर्ट म्हणजे स्वतः सुद्धा चौकशी करू शकते. यासाठी कुठेतरी सीआयडी जी वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टीची चौकशी करते आहे ती महत्वाची आहे आणि त्यामुळे वाल्मिक कराडच्या डोक्यावरची ईडीची टांगती तलवार यामुळे संपलेली आहे का, वाल्मिक कराडच्या संपत्तीची यानंतर चौकशी होणार नाही का, तर हे मुद्दे बाद ठरतात. आणि महत्वाचं ठरतं ते म्हणजे की केतन तिरोडकर यांची याचिका फेटाळली असली, अनेक कारणं दिलेली आहेत, याचिकाकर्त्याचा हेतू यातनं स्पष्ट होत नाही असं म्हणून ही याचिका फेटाळण्यात आलेली आहे. दुसरीकडे सीआयडी कडनं संपत्तीची चौकशी होत असताना सीआयडीला जर काही गैर आढळलं तर मग मात्र वाल्मिक कराडच्या संदर्भामध्ये, त्याच्या प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये चौकशी होऊ शकते. याचाच अर्थ असा आहे ते म्हणजे की walmik karad संपत्तीच्या दृष्टीनं अडचणीत येऊ शकतो का, तर अजूनही शक्यता आहे walmik karad त्याच्या असलेल्या संपत्तीच्या अनुषंगानं अडचणीत येऊ शकतो. ही याचिका बाद करण्यात आलेली आहे, त्याचं कारण कोर्टानं दिलेलं आहे. पण पुन्हा एकदा केतन तिरोडकर याचिका दाखल करणार का, कारण याच्यात याचिकाकर्त्याचा हेतू स्पष्ट नाही असं कोर्टानं म्हटलेलं आहे. याच्याही आधी म्हणजे हे एकमेव प्रकरण नाहीये की केतन तिरोडकरांनी अशा पद्धतीनं वाल्मिक कराडच्या संपत्तीच्या ईडी चौकशीची मागणी केलेली आहे. याआधीही त्यांनी इतर नेते, व्यक्ती यांच्या संदर्भामधल्या म्हणजे ईडी चौकशीची मागणी केलेली आहे किंवा अशा पद्धतीच्या याचिका त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं दाखल केलेल्या आहेत. प्रत्यक्ष जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराडच्या दृष्टीनं सीआयडी जो काही तपास करते आहे, वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टीच्या दृष्टीनं सीआयडी जो काही तपास करते आहे त्या तपासामधनं कशा गोष्टी स्पष्ट होतात याच्यावरनं वाल्मिक कराडच्या संपत्तीच्या संदर्भातल्या गोष्टी स्पष्ट होऊ शकतात.
जर आपण पाहिलं तर एका सुनावणीच्या वेळेस वाल्मिक कराडच्या वकिलांनी म्हणजे 14 दिवसांची जी पहिली कोठडी झाली होती वाल्मिक कराडला, त्यानंतर जी न्यायालयीन कोठडी देण्यात आली त्याच्या वेळेस असं सुद्धा म्हटलं होतं वकिलांना, ते म्हणजे की वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टीची चौकशी करण्यासाठी वाल्मिक कराडच्या कोठडीची आवश्यकता नाही, ती वाल्मिक कराड बाहेर राहून सुद्धा देऊ शकतो, कारण त्यांनी जामिनासाठी सुद्धा अर्ज त्यावेळेस केला होता. त्यामुळे वाल्मिक कराडनं म्हणजे स्वतः समोर येऊन सरेंडर केलेलं आहे, त्यामुळे वाल्मिक कराडला कोठडी देण्याची आवश्यकता नाही, कारण ही सगळी माहिती तर ते बाहेर राहून सुद्धा देऊ शकतात, असं त्यावेळेस त्यांच्या वकिलांचं आर्ग्युमेंट होतं. वाल्मिक कराडच्या संदर्भामध्ये म्हणजे वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टीच्या संदर्भातली माहिती घेण्यासाठी सीआयडी ने मागच्या काही दिवसांपासून तपास केलेला आहे, कारण खंडणीच्या पैशातनं ही प्रॉपर्टी जमा केलेली आहे का याच्या संदर्भामध्ये सीआयडीचा तपास आहे. त्यामुळे वाल्मिक कराडच्या या प्रॉपर्टीच्या अनुषंगानं होणारी सीआयडीची चौकशी महत्त्वाची आहे. म्हणजे जसं खंडणी प्रकरणाची चौकशी आहे, जशा खून प्रकरणाच्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडची चौकशी होते आहे, तशाच पद्धतीनं त्याच्या म्हणजे जो गुन्हा दाखल आहे तो खंडणी प्रकरणामध्ये आणि त्याच्या अंतर्गतच वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टीची चौकशी होते. तर त्या प्रॉपर्टीच्या चौकशीमध्ये जर माहिती समोर आली तर वाल्मिक कराडला ED चौकशीला सुद्धा सामोरं जाण्याची शक्यता आहे असं म्हटलं जाते. अर्थात या गोष्टी कशा घडतात, सीआयडीच्या तपासामध्ये काय गोष्टी समोर येतात याच्यावर या गोष्टी निर्भर असणार आहेत, कारण याच्याही आधी वेगवेगळ्या पद्धतीनं आरोप झालेले आहेत. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर Dhananjay Munde यांच्या असलेली जी व्यंकटेश्वरा कंपनी आहे ती आणि आणखीन एक कंपनी यांच्यामध्ये walmik karad त्याचबरोबर राजश्री मुंडे यांच्यामध्ये हे कसे महत्त्वाच्या पदावर आहेत हे दाखवून आरोप करण्यात आला होता. अगदी Ketan तिरोडकर यांच्या याचिकेमध्ये सुद्धा याच्याबद्दलचा उल्लेख होता आणि त्याच्याही आधी walmik karad आणि Dhananjay Munde यांचे आर्थिक संबंध कसे आहेत हे आरोप करत असताना लोकप्रतिनिधींकडून सुद्धा याचा उल्लेख करण्यात आला होता. त्यामुळे वाल्मिक कराडच्या संपत्तीच्या संदर्भामध्ये सीआयडीकडे जी माहिती समोर येते त्याच्यावर अनेक गोष्टी निर्भर असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भामध्ये आणखीन काय आणि कशा पद्धतीनं माहिती समोर येते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. walmik karad हा सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. मागच्या काही दिवसांपासून वाल्मिक कराडची न्यायालयीन कोठडी सुरूच आहे. काल त्याची ती न्यायालयीन कोठडी संपल्यानंतर न्यायालयीन कोठडी एक्सटेंड करण्यात आली, वाढवण्यात आलेली आहे. walmik karad च्या दृष्टीनं जर आपण पाहिलं तर खून आणि खंडणी अशा दोन्ही प्रकरणामध्ये सध्या वाल्मिक कराडचा म्हणजे चौकशी तपास सुरू आहे. याबरोबरच आता पुढे कशा गोष्टी घडतात आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की कृष्णा आंधळे जो फरार आरोपी आहे त्याच्या अनुषंगानं walmik karad किंवा त्याचे जे इतर साथीदार आहेत कृष्णा आंधळेचे त्यांच्याकडनं काय माहिती समोर आलेली आहे याच्यावर सुद्धा अनेक गोष्टी निर्भर असणार आहेत. आत्ता मात्र हे जे महत्त्वाचे अपडेट्स हायकोर्टात आले होते ते तुमच्याबरोबर शेअर करण्याचा आपण प्रयत्न केला होता. या संदर्भातल्या आणखीन काही महत्त्वाच्या इंटरेस्टिंग बातम्या आल्या तर त्या तुमच्या समोर लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून नक्की मांडू. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.